अभिमानी शेतकरी संघटनेच्या स्थापनेपासून एक आणि धडाडीचे कार्यकर्ते असणारे प्रभाकर बंडगर यांनी आपल्या तीनशेहून अधिक समर्थकांसह आणि तेरवाड ग्रामपंचायतीतील अनेक आजीमाजी पदाधिकाऱ्यांसह जयसिंगपूर येथे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या गटात जाहीर प्रवेश केला यावेळी आमदार यड्रावकर यांनी त्यांचा कोल्हापूर फेटा शाल श्रीफळ आणि पुष्पहार देऊन स्वागत केलं प्रभाकर बंडगर म्हणाले की गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही रस्त्यावरची लढाई करून चळवळ टिकवली आहे पक्षनेतृत्वाबद्दल काही नाराजी नसली तरी कार्यकर्त्यांचा आग्रह आणि तालुक्याच्या विकासासाठी आम्ही हा निर्णय घेतला आहे त्यांनी पुढील काळात निष्ठेनं योगदान देण्याचा निर्धार व्यक्त केला यावेळी आमदार यड्रावकर म्हणाले की माझे घर कार्यकर्त्यांसाठी सदैव उघड आहे सर्वसामान्यांचे प्रश्न घेऊन केव्हाही या तुमचा सन्मान राखत प्रश्न सोडवण्यासाठी मी तत्पर आहे आपण आपल्या कार्यकर्त्यांना तळहाताच्या फोडाप्रमाणे जपणार आहोत यावेळी माजी सरपंच राजगोंडा पाटील माजी सरपंच ललिता आयवळे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मीबाई घटनाटे माजी ग्रामपंचायत सदस्य पार्वती बिरंजे तसेच सामाजिक कार्यकर्ते प्रभाकर आवळे सुधाकर चिप्रीकर सूरज उगले युवराज गोसावी विलास गोसावी अनिल पाटील संजय माने विश्वास माने अजित बिरंजे आदींसह सुमारे तीनशे महिला व पुरुष कार्यकर्त्यांनी या ड्रावकर गटात प्रवेश केला आहे मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ